तुमच्या सर्वांचे स्वागत आहे अजून एका व्लॉगमध्ये. Weekend Journey चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज एक आपण fort करणार आहे. कोणता fort तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल, आपण चंदेरी fort करतोय. चंदेरी फोर्टच्या बेस विलेज म्हणजे तासमई विलेजच्या इथं आलो आहे आणि हा असा नॉर्मल ट्रेक चालू झाला आहे. अजून मोठा थ्रिलिंग एक्सपिरियन्स आपल्याला आज बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, चंदेरी फोर्टची जर्नी आपली स्टार्ट झाली. चंदेरी फोर्टला येण्यासाठी दोन मार्गी आहेत. एक चिंचवली मार्गी, तो Badlapur मार्गी आहे आणि एक Panvel मार्गी म्हणजे तासमई मार्गी. तर आपण तासमई मार्गीने जातोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या भावाची ओळख करून देतो, तेजस धुमाळी. आज आपला हा पार्टनर आहे. आम्ही दोघंच आज चंदेरी fort करायचा विचार केला. जवळच आहे पनवेलपासून, फोर्टी फाय मिनिट्सवरतीच तुम्ही येऊ शकता. मुंबईपासून अजून फोर्टी फाय पन्नास किलोमीटर पकडून चला. बेस विलेजला येण्यासाठी प्रॉपर रस्ता गेला आहे. चांगला चांगला रोड आहे आणि पार्किंगची सुविधा आहे, तिथं तुम्ही तुमच्या पार्किंग करू शकता. आणि जर Panvel स्टेशनपासून इथे यायचं असेल तर तुम्हाला ऑटोने यावं लागेल. ऑटो तिथे घेतात काहीतरी चारशे चारशे साडेचारशे रुपये घेतील एका रिक्षाचे. खूप लांब आहे, त्याच्यामुळे Panvel स्टेशनपासून लांब आहे. स्वतःच्या गाडीने असेल तर खूप जवळ आहे, म्हणजे तुम्ही थांबत थांबत येऊ शकता. आणि इथे रस्ता रस्ता चुकण्यासाठी खूप आहे, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला हा रस्ता दाखवेन की चंदेरी फोर्टला जाण्यासाठी कोणता रूट घ्यायचा. एक डायव्हर्जन येतो, एकाकडे दुसरा फोर्टला जायचं आणि एक दुसरा फोर्टकडे जायचा रस्ता आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. त्या डायव्हर्जनपासून एक म्हैसमाळ जाण्यासाठी रस्ता आहे आणि एक आपला चंदेरी जाण्यासाठी रस्ता आहे. तर तो रस्ता तुम्हाला तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मध्ये मध्ये सोडू नका. तुम्हाला रूट कन्फ्युजिंग आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सकाळचे आठ वाजलेत, आठ वाजता आम्ही trekking स्टार्ट केला आहे. बघूया आपण किती वाजता आता वरती पोहोचतोय.
चंदेरी किल्ल्याचा इतिहास प्राचीन असून अकराव्या शतकापासून सुरू होतो. हा किल्ला मध्य भारतातील व्यापारी मार्गांवर नियंत्रण ठेवणारे एक महत्त्वाचे लष्करी ठिकाण होते, जेथे गुजरात, माळवा, मेवाड आणि दख्खन यांना जोडणारा मार्ग होता. Maharashtra तील ठाणे जिल्ह्यात असलेला हा किल्ला trekking साठी प्रसिद्ध आहे आणि त्याचा इतिहास प्राचीन तसेच थरारक आहे. मध्य भारतातील महत्त्वपूर्ण व्यापारी मार्गांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला मोक्याच्या ठिकाणी होता. त्याला असा घना जंगलातून जावं लागतं. असं मध्ये मध्ये घन जंगल आहे. दोन ते तीन किलोमीटर असा प्रॉपर सरळ रस्ता आहे आणि त्याचे मार्किंग पण केलेत बघा. तर तुम्ही गडाकडे जाण्याचा मार्ग च्या इथून आहे, ठीक आहे. Maharashtra तील ठाणे जिल्ह्यात नाकिंड डोंगर रांगेत असलेला हा किल्ला सह्याद्रीतील एक लोकप्रिय ठिकाण आहे. चंदेरी, म्हैसमाळ आणि नवरी बोई या डोंगर रांगांमधले हा किल्ला वसलेला आहे. हा किल्ला मुंबई, पुणे आणि आसपासच्या लोकांसाठी एक थरारक आणि सुंदर trekking चा अनुभव देतो, जेथे निसर्गरम्यता आणि इतिहासाचा संगम आढळतो. चंदेरी किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार तीनशे फूट आहे. हा गड गिरिदुर्ग प्रकारात मोडला जातो आणि हा गड चढण्यासाठी मध्यम व सोप्या श्रेणीमध्ये मोडला जातो. तिथून आपण आलेलो जस्ट असं चालत चालत इथून असं इथून चढून इथे समोर वॉटरफॉल पावसात असतो, पण आता काहीच नाही आहे. आणि ही तर पूर्ण दरी आहे. तर मध्ये आपण जस्ट थांबलो इकडे, इथे मस्त फोटो येतात. पण जास्त खाली दरी आहे ह्या साईडला, जास्त तुम्ही लीन होऊ नका. आणि या साईडला आपला मस्त एक वॉटरफॉल आहे, पावसात मस्त दिसत असेल. पण हा पावसात करण्यासारखा trekking नाही, खूप रिस्की आहे आणि ह्याला रोप लागतेच लागते पावसातून. आणि आता आपण इकडे थोडा वेळ करून, थोडा वेळ स्पेंड करून मस्त बसलो, थोडा फ्रेश झालो आणि मस्त नेचरचा आस्वाद घेतला. आजूबाजूला चारही बाजूनी डोंगर रांग आहेत आणि इथे चांगला मस्त ओपन व्ह्यू आहे. आणि या साईडला आपला चंदेरी fort, तिथे आपण आता जाणार आहे. चला, एक तास झाला आहे मित्रांनो, आता आम्ही अजून चालतोच आहे. किल्ले चंदेरी किती पर्सेंट झाला आहे काय सांगता येत नाही, पण असं जायचं आहे. तर पावसातून खूप मजा येत असेल, पाणी खाली येत असेल. तर एका तासाच्या ट्रेकनंतर आता आपण त्या डायव्हर्जनच्या इथं आलो आहे. तर इथं आपण आता जस्ट पोचलो आहे. हा जो मार्गाने मी आलो तो तम्साई मार्ग, Panvel मार्गी, आणि त्या समोरच आहे Badlapur चिंचवली मार्ग. तम्साई मार्ग आल्यानंतर आपल्याला राईटला जायचं आहे, म्हणजे, अ, चंदेरी फोर्टला, आणि त्याच्या लेफ्टला आहे म्हैसमाळ. म्हैसमाळला नाही जायचं आहे कारण की तो, अ, खूप डिफिकल्ट आहे, त्याला रोपवे लागतंच. तो एक fort नाही आहे, म्हणजे एक व्ह्यू पॉईंट आहे. तिथं खूप जणं गेलेत चुकून आणि तिथं अडकलेत, आणि तिथं कसं चढताना चढतात पण उतरताना जमत नाही, त्याच्यामुळे त्यांना रेस्क्यू करावं लागतं. तर तुम्हाला लक्षात ठेवा, जर तुम्ही तम्साई मार्ग येत असाल तर तुम्हाला राईटला जायचं आहे आणि प-, Badlapur चिंचवली मार्ग आला तर तुम्हाला लेफ्टला जायचं आहे. म्हैसमाळच्या समोरच आहे चंदेरी fort, असं लक्षात ठेवा. हे आहे चिंचवली मार्ग Badlapur, त्याच्या लेफ्टने जायचं आहे, आणि हा समोर आहे, अं, Panvel मार्ग, त्याच्या राईटला. तर मित्रांनो पूर्ण दम लागला असं trekking करत करत. तर आता आलो आपण गुफेच्या इथे. ओके, पाच दहा मिनिटात पोचू. ते चंदेरी देवीचं मंदिर आहे. तर असंच जायचं आता वरती. हम्म.
तर आपल्याला चंदेरी देवीच्या समोरच गडाचा दरवाजा दिसायला मिळतो. वरती पण आहे, खाली पण आहे. पहिलं पिण्याचं टाकं आपल्याला दिसायला मिळतं मित्रांनो. ते तांब्या आणि एक रशी लावलेली आहे. समोरचा व्ह्यू बघा. ते पण चंदेरी देवीचं मंदिर आहे. हा गडाच्या जिथे गुफा आहे तिथे अजून एक आपल्या चंदेरी देवीचं मंदिर आहे आणि इथे ती गुफा, तिथे आपण थोडा रेस्ट करणार आणि नंतर आपण बघूया जमलं तर तो वाला पॅच करायचा. आणि आपल्यासोबत अजून एक मित्र भेटला आहे, तो पण सोलो ट्रॅव्हलिंग आहे, तो त्याच्यासोबत बघूया आपण जाण्याचा विचार केला आहे. चला आता आपल्याला जमतं की नाही बघूया. चांदेरे शिव मंदिर पण जाऊन वरती पण पाया पडूया, थोडा रेस्ट घेऊया. हे दादा आहेत आजचे सोलो, त्यांच्यासोबत आपण जाणार आहे सुहाससोबत. तर मित्रांनो आता आपला रेस्ट करून झाला आहे, तर आता आपण चढायला स्टार्ट करूया. बघूया आपल्याला आपल्याकडून हा सुळका पार होतो की नाही. खूप डिफिकल्ट आहे बोलतात, तर आपण जाऊन बघूया.
खालून जायचं, हा खालून जायचं आहे. ते दोरी लावलेली आहे बबलू, हे बघ. नशीब दोरी आहे मित्रांनो, <laughs> जीवात जीवाला. इथे लावले म्हणजे तिथे पण असणार असं वाटतं मला, कारण की मी बघितली होती मित्रांनो. मित्रांनो आपल्याला वाट भेटत नाही आहे, <laughs> डाऊट आला मनात, तर न संकोच आम्ही परत रिटर्न जाणार आहे. आता इथं एवढंच, गुफापर्यंत थांबणार, मस्त एन्जॉय करणार. स्वर्गापर्यंत काही जायला भेटणार नाही, कारण की इथेच वाटच नाही भेटत आहे, कुठं जायला आम्हाला माहीतच नाही. आणि जर तुम्ही येत असाल तर एक तरी गावकर वाडीतला घेऊन या, म्हणजे वाट तरी दाखवेल तुम्हाला, प्रॉपर नेल. आम्ही आता वेट करतो, बघूया अजून कुणाला येत असेल पाठीमागून, त्याला वाट बीट माहीत असेल तर आपण त्यांच्यासोबत जाऊया, पण स्वतःहून तर आम्ही काय आता जात नाही आहे. एवढंच मित्रांनो, प्लॅनमध्ये ट्विस्ट. आता आपल्याला अजून एक ग्रुप भेटला आहे, त्याला रस त्यांना रस्ता माहिती आहे, त्यांच्यासोबत आता आपण चाललो आहे. आता नवीन कॉन्फिडन्स आला आहे, मगाशी एकदम कॉन्फिडन्स लूज झाला होता. आता मी मगाशी ट्राय केलं होतं, त्यांनी जात होतं, त्यांना बोललं की थोडा वेळ थांबा आमच्यासोबत, म्हणजे आम्ही पण येतो, तर त्याही राजी राजी झालेत, तर त्यांच्यासोबत चाललो आहे. आता आपला चंदेरीगड सक्सेसफुल होईल असं वाटतंय. आता इथे अशी रोप लावली आहे. आम्हाला वाटलं की इथून असं वरतून जायचं आहे, पण आम नशीब चांगला डिसिजन होता, कारण की आम्हाला रस्ताच माहीत नव्हता. तर मी मगाशी जाऊन बघितलं, तिथं खालूनच जायचं आहे आणि असं खाली उतरत उतरत जायचं आहे.
மராட்டில vlog பண்றாங்க.
मित्रांनो असं आपण आलो करत करत पर
परत गेले बघ, ते परत गेले.
ओके, पाण्याची टाकी म्हणजे.
सगळे रस्त्याचे मोठे
आता आपल्याला हा पाईप चढायचा आहे.
इथे सगळे
अरे मैं ऊपर चढ़ रहा हूँ, अभी तक चढ़ा नहीं भाई, वो पत्थर बहुत.
जायचं आता मित्रांनो, कसं जायचं मित्रांनो बघ.
தம்பி என்ன கொட்டை நடக்குதா?
तर आपल्याला आता मोस्ट डिफिकल्टवाला पॅच कंप्लीट करून आता आलो आहे. इथून आपल्याला आता वरती जायचं आहे, तर थोडा रेस्ट घेतोय आणि पुढचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो.
டைம் பாஸ் கூதி பண்ணிட்டு இருக்கான். அங்க பாரு, இங்க பாரு, கூதி கிழியுது அப்படியே.
फायनली मित्रांनो आपण टॉपवरती आलो आहे, खूप मेहनत करून. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. फायनली मित्रांनो महाराजांच्या पुतळ्याच्या इथं आलो आहे. महाराजांना प्रणाम करतो आणि डिसेंडिंगला थरारक जर्नीला परत स्टार्ट करूया.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपला चंदेरी गड सक्सेसफुली कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल तर आवड तसंच तर शेअर करा. तुम्हाला जर इन्फॉर्मेशन आवडली असेल असं तर शेअर करा. आणि मी आता डिसेंडिंग करायला स्टार्ट होणार. खूप थरारक, खूप थरार डिफिकल्ट आहे ट्रेक आणि जर बिगिनिंग असेल तर अवॉइड करा. स्टार्टिंगचा पॅच थोडा नॉर्मल आहे, पण जसा गु गुफानंतर जे गुफानंतर जो ट्रेक चालू होतो तो पूर्ण थरारक आहे. पूर्ण रोपवे आणि मध्ये मध्ये रोप लावलेत, पण आता बघूया कसं तरी आलो, आता उतरावता लागणार.
हाँ रे, छोटा है अच्छा खासा, वो भी बड़ा पत्थर है.
मित्रांनो फायनली <coughs> बोलता पण येत नाही, आपण आता उतरलो. एकदम घाण ट्रेक आहे, एकदम घाण ट्रेक, पूर्ण जीव गेला, एकदम रिस्की आहे. वाटलं नव्हतं एवढं रिस्की असेल. मित्रांनो आता आपण चंदेरीच्या बेस्ट रीच इथं आलो आहे. अवतार बघा पूर्ण पूर्ण लागलेत. आम्ही सकाळी आठ वाजता स्टार्ट केलेला, आता पाच वाजलेत. एवढा टाईम का लागला? कारण की खूप डिफिकल्ट ट्रेक आहे. आम्ही साडेदहालाच गुफापर्यंत पोचलो होतो, तिथे थोडा एक तास आम्ही स्पेंड केला, पण आम्ही दोघं एकत्र वरती जाऊ शकत नव्हतो कारण की खूप रिस्की होता, म्हणून आम्ही दोघांनी चान्स नाही घेतला. पण बाय मिस आमच्या लक किंवा देवाच्या कृपेने आम्हाला एक ग्रुप भेटला, ते जात होते वरती, तर त्यांच्यासोबत आम्ही गेलो वरती आणि त्याच्यामुळे एवढा खूप टाईम झाला. गाड्याची जर तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, असं जर शेअर करा. चंदेरी गडाला तुम्हाला माहिती आहे कसं पडलं, दोन मार्गी आहेत, Panvel मार्गी, Badlapur मार्गी. कोण दोन्ही कोणत्याही साईडला या, एका पॉईंटला तुम्हाला तिथं मिळायलाच मिळतोच आणि तिथून तो एक रूट वरती जातो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.